जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सव्वीस ऑक्टोंबर भगवंत कृपेचा लोंडा म्हणजे काय बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते कोणतेही बी पेरताना ते अत्यंत शुद्ध असावे म्हणजे किडलेले किंवा सडलेले नसावे भगवंताशिवाय दुसऱ्या कोणत्याही फळाच्या हेतूने केलेली भक्ती ही सडलेल्या बीजासारखी आहे आता सुरवातीलाच उत्तम भी पैदा होईल असे नाही परंतु प्रयत्नाने ते साधता येते पुष्कळ वेळा काहीतरी ऐहिक सुखाच्या इच्छेने मनुष्य भक्ती करायला लागतो म्हणजे त्यावेळी तो सडके बी असतो प्रारंभी अशा तऱ्हेचे काही तरी निमित्त होतच असते परंतु थोड्याशा विचाराने शुद्ध बीजाची प्रेरणी होणे जरूर आहे असे चित्ताला पटते भगवंताची तशी अनन्य भावाने प्रार्थना करावी पाऊस पडणे वा न पडणे ही गोष्ट सर्वस्वी भगवंताच्या स्वाधीन आहे आणि तो यथाकाळ पाडतोही असे पहा की एखादे शेत खोलात असले की त्यात पाणी इतके साचते की ते जर बाहेर काढून लावले नाही तर संबंध पीक कुजून जाते त्याच अर्थाने भगवंताच्या कृपेचा लोंडा जर जोराचा असला तर बंधारा फोडून तो बाहेर सोडणे जरूर असते असे करण्यात दोन्हीकडून फायदा असतो एक म्हणजे शेतात जास्त झालेले पाणी बाहेर काढून लावल्याने शेतातले पीक न कुसता शेत उत्तम वाढते आणि दुसरे म्हणजे ते बाहेर घालवलेले पाणी आजूबाजूच्या शेतात पसून तिथलेही पीक वाढायला मदत होते बंधारा फोडून पाणी बाहेर लावणे याचेच नाव परोपकार साधकाची जशी प्रगती होत जाईल त्याप्रमाणे मध्यंतरी सिद्धी प्राप्त होऊन बोललेले खरे होणे दुसऱ्याच्या मनातले समजणे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी अदृश्य गतीने जाणे इत्यादी प्रकार घडू लागतात अशा वेळी मोहाला बळी न पडता त्याचा उपयोग स्वार्थाकडे न होईल अशी खबरदारी घेणे जरूर असते उपयोग करायचाच झाला तर दुसऱ्याचे काम करण्यात परोपकारात व्हावा यालाच बांध फोडून पाणी बाहेर लावणे असे म्हणता येईल शहाण्या माणसाने आपले सूख बाहेरच्या वस्तूवर अवलंबून न ठेवता ठेवण्याचा अभ्यास करावा बाहेरची वस्तू सुटली तरी मनाला दुसरी वस्तू देणे आवश्यक असते अशी वस्तू म्हणजे भगवंत होय भगवंत हा नेहमी राहणारा स्वयंपूर्ण आणि आनंदमय असल्यामुळे त्याचे चिंतन करता करता मनामध्ये ते गुण उरतात अर्थात मन भगवंताच्या चिंतनाने आनंदमय बनल्यावर त्या माणसाला जीवन किती रसमय होत असेल याची कल्पना करावी मी त्याचा आहे आणि हे सर्व त्याचे आहे अशी सारखी जाणीव पाहिजे किती आनंद आहे त्यात बोधवाक्य शुद्ध अंतकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल प्रवचनाच्या शेवटी आपण सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नामाचे नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 Shri Ram, Jay Ram, Jay Jay Ram, Shri Ram, Jay Ram, Jay Jay Ram, Shri Ram, Jay Ram, Jay Jay Ram, Shri Ram, Ram, Jay Ram, Shri Ram, Jay Ram, Jay Jay Ram, Shri Ram, Ram, Ram. Ayodhya Raja ani apelaservanje a radhya devot, manjez bhagwan. श्रीराम आणि श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद